जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर ध्येय पूर्ण करता येतं हे सिद्ध करून दाखवलं आहे साताऱ्यातील पळशी गावातील चिराग डोईफोडे या तरुणानं. साताऱ्यातील पळशी गावातील चिराग डोईफोडे हा तरुण पायलट झाला. त्याच्या निमित्ताने सातारा जिल्ह्यात दुसरा कमर्शियल पायलट मिळालेला आहे. हा व्हिडिओ नक्की काय तो व्हिडिओ बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सातारा जिल्ह्याचे विविध क्षेत्रात नाव चमकले असले तरी हवाई क्षेत्र त्याला अपवाद होता. या क्षेत्रातही जिल्ह्याचे नाव चमकले असून चिराग डोईफोडेच्या रूपाने दुसरा कमर्शियल पायलट जिल्ह्याला मिळालेला आहे. मुलगा पायलट झाल्यास हनुमान मंदिरावर पुष्पवृष्टी करेन असा नवस बोलले होते त्याचे वडील, असं शशिकांत डोईफोडे यांनी सांगितलं. मुलगा पायलट झाल्यानंतर चिराग डोईफोडेच्या वडिलांनी थेट हेलिकॉप्टरमधून ग्रामदैवत हनुमान मंदिरावर पुष्पवृष्टी करत आपला आनंद साजरा केला. मुलगा पायलट झाल्याने शशिकांत डोईफोडे यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. दरम्यान मुलगा हेलिकॉप्टरमधून उतरताच त्याला मिठी मारली तेव्हा त्यांच्या अश्रू अनावर झाले होते. चिरागचे पहिली ते चौथीपर्यंतचे शिक्षण पळशी येथील जिल्हा परिषद शाळेत झाले, परंतु चौथीनंतर पाचवी ते 12वीपर्यंतचे शिक्षण तो बारामती येथे गेला. लहानपणापासून त्याला पायलट होण्याची इच्छा होती. 12वी पास झाल्यानंतर त्याने DGCA अंतर्गत विविध परीक्षा दिल्या. यानंतर 1.5 ते 2 वर्षामध्येच त्याने परीक्षा उत्तीर्ण केल्या.